आज एस टी कर्मचाऱ्यांनी राज्यव्यापी आंदोलन पुकारलेलं आहे. जालना जिल्ह्यात देखील एस टी कर्मचाऱ्यांनी बेमुदत धरणं आंदोलन सुरू केलंय. एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करावा या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच वेतन देण्यात यावं, वेळेवर वेतन द्यावं या मागण्या आंदोलकांनी केल्या. जालना जिल्ह्यातील साडेसातशे कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी झाले असून त्यामुळे याचा फटका प्रवाशांना बसणार असून तात्काळ मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी एस टी कर्मचाऱ्यांनी केली आहे.
काय सम चालू आहे?
आमचा संप नसून हा धरणे आंदोलन आहे. आम्ही गेल्या आठ वर्षापासून सातवा वेतन आयोगासाठी वारंवार सरकार दरबारी आमचे प्रश्न मांडतच आहोत. या अगोदर आम्ही दोन हजार सतरामध्ये माननीय शासन यांना आम्ही पहिलेच आमची मागणी केली होती की आम्हाला सातवा वेतनप्रमाणे पगार देण्यात यावा. त्यांनी पहिले आम्ही चार दिवसाची जे मागणी केली होती त्यामुळे आम्हाला चार दिवसाचं आंदोलन करावा लागला. त्यावेळेस त्यांनी आम्हाला फक्त आमच्या मागण्या मान्य करून घेऊ असे आश्वासन दिले. त्यामुळे आम्ही परत काम सुरू केला. त्यानंतर आम्ही दोन हजार एकवीसला परत एक आंदोलनाची हाक दिली, परंतु सरकारला काही जाग आली नाही. आता हे सरकारने माननीय मुख्यमंत्री शिंदेसाहेब यांनी नऊ तारखेला आमच्या पदाधिकाऱ्यासोबत मीटिंग घेतली व चर्चा केली की आम्ही वीस तारखेला परत एकदा तुमची बैठक बोलवू, परंतु तसे काही झाले नाही.
हो मदनराव.
आम्ही तीन महिन्या अगोदर नियमानुसार धरणे आंदोलनाचं निवेदन दिलेला होता. सरकारने आम्हाला न बघता पडता पाय काढलेला आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांचा रोष वाढलेला आहे. आमच्या अगोदर कोणतीही पहिले एक संघटना आमच्यासोबत नव्हती, परंतु आज महाराष्ट्रामध्ये कृती समिती हे स्थापन करून संयुक्त कृती समितीमध्ये महाराष्ट्र राज्य महामार्ग महामंडळाचे तेरा संघटना एकत्र आल्यामुळे सर्वांनी सरकार दरबारी वारंवार अशी मागणी केली की साहेब तुम्ही आम्हाला सातवा वेतन आयोग द्या, राज्य शासनाप्रमाणे आम्हाला तुम्ही वेतन द्या. राज्य सरकार सरकारप्रमाणे वेतन न देता कोर्टाने त्यांना सांगितलं की दहा तारखेच्या आत यांचा पगार करा, परंतु आम्हाला पगारसाठी पंधरा पंधरा दिवस वाट बघावी लागते. सध्या एस टीची परिस्थिती ही चांगली आहे, परंतु सरकार आमच्याकडे बघण्यास तयार नाही. त्या कारणामुळे आम्ही आज धरणे आंदोलनाला सगळे एकजूट झा झाल्यामुळे आता धरणे आंदोलन आम्ही केलं आहे. धरणे आंदोलनाला सुरुवात झाली सकाळी सात वाजल्यापासून. आमचा जालना आगार शंभर टक्के हा बंद आहे. आजूबाजूचे जे आगार आहे परतूर, अंबड, जाफराबाद येथील नाईटआउट गाड्या जे चालू आहेत, नाईटआउटमध्ये जे गाड्या जातात ते गाड्या सध्या आता जमा होणे सुरू आहे. या बंदमध्ये बंद न म्हणता याला आम्ही धरणे आंदोलन सांगितलेलं आहे. धरणे आंदोलनामध्ये शंभर टक्के आमचे कर्मचारी या याला समर्थनार्थ आज डेपोच्या बाहेर उभे आहे.
अं, सध्या सर्व बस बंद आहे का आपल्या जालन्यात डेपोची?
जालन्याचे शंभर टक्के बस बंद आहे. नाईटआउटच्या गाड्या जे बाहेर गेलेले आहे ते सगळे आता आज जमा झालेले आहे.
काय नाव आपलं?
शेख जुबेर, चालक, जालना आगार.